दलित महासंघाचा नगरपालिकेवर उंट मोर्चा इंदिरानगर वसाहतीमधील नागरिकांना दिलेली नोटीस रद्द करावी पावसाळ्यात घरे खाली करू नयेत गरजूंना कायदेशीर मार्गाने कायमस्वरूपी घरे ताब्यात द्यावीत मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाने नगरपालिकेवर उंट मोर्चा काढला संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉ उत्तम मोहिते यांच्या उपस्थितीत राज्याध्यक्ष वनिता ताई कांबळे जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार युनस कोल्हापुरे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला यावेळी बस स्थानक डेपो गणपती मंदिर छत्रपती महाराज स्मारक डॉक्टर स्मारक बागणे चौक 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 बागणे नगरपालिका इमारतीवर मोर्चा आला मोर्चा संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की केंद्र शासनाकडील एकात्मिक गृहनिर्माण व झोपडपट्टी विकास कार्यक्रम अंतर्गत नगर परिषदेने नंबर एकशे एकोणतीस अ मध्ये तीनशे त्र्याण्णव घरकुलाचे बांधकाम केले आहे यापैकी एकशे त्रेपन्न घरकुले लाभार्थ्यांना वाटप करून ताबा पावती है। दिली आहे परंतु इतर रहिवाशांना हक्काची घरे नगरपालिकेने दिलेली नाहीत नगरपालिकेच्या वेळकाडोपणामुळे अनेक कुटुंबे हक्काच्या घरापासून वंचित आहेत सध्या पावसाळा ऋतू सुरू आहे पावसाळ्याचा तोंडावर नगरपालिकेने इंदिरानगरच्या रहिवाशांना घर वाटपाबाबतची कागदपत्रे आदेश ताबा पावती मागितली आहे सदर कागदपत्रे नसल्यास पुढील कारवाईची नोटीस दिली आहे तेव्हा कागदपत्रे नसणाऱ्या नागरिकांच्यावर पावसाळ्यातील कारवाई अन्यायकारक का आहे सदर वसाहतीमध्ये गरजू कुटुंबे आपली लहान मुले गरोदर स्त्रिया वयोवृद्ध समवेत राहत आहेत इंद्रनगर वसाहतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांकडे मतदान ओळखपत्र आधार कार्ड पॅन कार्ड रेशन कार्ड स्थानिक रहिवाशी पुरावे आहेत तेव्हा नगरपालिका प्रशासनाने तात्काळ घरकुलाचे वाटप करून बेघर नागरिकांना घरे द्यावीत पावसाळ्यात कोणतीही कारवाई करू नये यावेळी नायब तहसीलदार धनश्री स्वामी यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले मोर्चावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार म आ राज्याध्यक्षा वनिताई कांबळे तालुका अध्यक्ष प्रमिला गावडे जिल्हा संपर्क प्रमुख युनस कोल्हापुरे निशांत आवळेकर कार्याध्यक्ष सृष्टी कांबळे शोभाताई सालपे विजया माळी नितीन जाधव बापूसाहेब बडेकर सचिन पाटील संग्राम थोरबोले विकास धनवडे आदी पदाधिकारी कार्यकर्ते बेघर मोठ्या संख्येने उपस्थित होते भारताला स्वातंत्र्य मिळवणार सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले भारत आज महासत्ताकडे वाटचाल करत आहे असे देशाचे पंतप्रधान सांगत आहेत आणि या वाटचालीकडे करत असता देशाच्या पंतप्रधानांनी राज्यात देशातील अनेक राज्यांना असे आदेश दिलेले आहेत की ज्यांना उद्योग कर्ज पाहिजे असेल नोकऱ्या अंमलबजावणी असेल किंवा घर असेल या सगळ्या गोष्टी पंतप्रधानांनी प्रत्येक राज्याला आदेश देऊन अंमलात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे पण मला वाटतंय या महाराष्ट्रातच काय घोडं मांडलं आहे कुणाला ढावा आणि महाराष्ट्रातलं सांगली जिल्हा हा एकदम जातीवादी आणि एक वेगळ्या नजरेनं बघण्याचा प्रसंग या ठिकाणी झाला आहे बटकी मागासवर्गीय आणि ओबीसी याकडे एक वेगळ्या नजरनं बघून इथं डावललं जाते विनाकारण कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं वेगळ्या पद्धतीची कागदं करून ती अंमलात आणली जातात आणि त्याचा त्रास आम्हाला दिला जातो त्यामुळे आज गेल्या काही काळात म्हणजे दोन हजार पंधरा सोळाला आमच्या इथं एक मागासवर्गीय इंदिरानगर म्हणून झोपडपट्टी स्थापन केली होती ती झोपडपट्टी स्थापन केली असता त्या ठिकाणाला दलित महासंघाने गेल्या सुद्धा आंदोलन करून त्यांना घरपट्टी सात बारा लाईट पाणी अशा सगळ्या सुविधा मिळाव्या यासाठी आंदोलन करून ते आपलाच आणलं होतं पण त्यावेळी काही शाण्यामाशयांनी राजकीय महाशयांनी हे त्यांची जी घरपट्टी आहे ती अस्तित्वात न आणता ती राखून ठेवली गेली आणि पुन्हा या घरपट्टीचा विषय काढून ही सासगावला जी एम आय डी झाली गेली हे एम आय डी ही जागा चांगली आहे आणि ती आम्हाला आणण्यासाठी त्यांनी या ठिकाणाला पुन्हा ही घरं उद्ध्वस्त करण्याचं कट कारस्थान केलेलं आहे आणि त्याची बंदूक ही संबंधित जे मा नगर नवीन मुख्य अधिकारी जे आतिशाने त्यांना कायद्याचा अभ्यास नाही किंवा ज्या पदावर आपण बसलो याचासुद्धा अभ्यास नाही त्यांनी न ना काही कोणत्याही पद्धतीचा विचार करता या लोकांना नोटीस दाखल केलेले आहेत नोटीस दिलेले आहेत त्यामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की सात दिवसात ही घरं खाली करून आम्हाला देण्यात यावी त्यामुळं आज आम्ही या ठिकाणाला मुख्याधिकारी साहेबांना एक इशारा देण्यात आलो होतो की नाव देण्यासाठी आम्ही या ठिकाणाला उंट मोर्चा काढला होता स्थानिक प्रशासन कोणत्याही पद्धतीची चौकशी न करता उंटावरून शाळा राखण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा उंट मुख्य अधिकारी साहेबांना दाखवायला होतो पण त्यांचं नशीब चांगलं आहे त्या डी पी मिटिंगला गेले आज आम्ही तहसीलदार साहेब मॅडमांना निवेदन दिलेलं आहे येत्या काळात आम्हाला चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणाला अंमलबजावणी होऊन ही घरं आम्हाला मिळतील अशी आश्वासनं दिलेले आहे येत्या काळात जर तिने आम्हाला ही घरं आमच्या ताब्यात देऊन आमची जी कागदोपत्री पुरतता के न केल्यास आम्ही दलित महासंघाच्या वतीनं असा इशारा दिलेला आहे की आम्हाला तासगावच नव्हे तर जिल्ह्यात अधिकारी साहेब कुठं दिसतील तिथं दलित महासंघाच्या पदाधिकारी मुख्याधिकाऱ्यांच्या पोडाला काळा लावतील असा इशारा मी घेतो